मित्रांनो नमस्कार, मी dr ashok tryambake, मुक्काम पोस्ट mirajgaon, तालुका karjat, जिल्हा ahilyanagar येथे तीस वर्षापासून एक छोटंसं हॉस्पिटल चालवत आहे. मी ज्या पुरुषांना लिंगामध्ये म्हणावाशी ताठरता येत नाही, ज्यांचा स्टॅमिना व्यवस्थित नाही, स्त्री पशी गेल्यानंतर जाण्या अगोदरच भीती वाटते, आपलं लिंग वेळ त्याच्यामध्ये लिंगात ताठरता येईल का नाही असं वाटतं, किंवा संभोग करता करता लिंगामध्ये ताठरता निघून जाते, किंवा त्वरित शीघ्रपतन होतं. म्हणजेच ज्यांना आपल्या लिंगाविषयी अडचणी आहेत यावर उपचार करणारा खात्रीशीर doctor आहे. मित्रांनो, मी आजपर्यंत हजारो रुग्णांना बरं केलं आहे आणि मी संपूर्ण Maharashtra मध्ये सर्वात सर्वांपेक्षा खात्रीशीर उपचार करणारा doctor आहेत. त्यामुळे जर तुम्हाला लैंगिक समस्येविषयी काही अडचण असेल तर मला फक्त एक वेळ येऊन दाखवा, मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो, तुम्हाला या आजारातून मी मुक्त करून टाकेल. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुम्ही जर संभोग करू शकत नसाल तर तुमच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. कारण की एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुम्हाला जसा संभोग आवडतो तसाच तुमच्यापेक्षा जास्त तुमच्या बायकोला संभोग आवडतो. तिने तुमच्याबरोबर लग्न यासाठीच केले की किंवा ते एखाद्या स्त्री एखाद्या पुरुषाबरोबर संभोग कसा ठेवते तर शरीर सुखासाठी. त्यामुळं तुम्हाला संभोगामध्ये कोणत्याही अडचणी यायला नकोत. जर तुम्हाला संभोगाविषयी काही अडचण असेल तर लवकर बरे होऊन जावा. मित्रांनो, तुम्ही तुमच्या बायकोवर संभोग करू शकत नसाल व तुमची बायको रात्री गप झोपत असेल तर तुमच्यासाठी ही खूप धोक्याचा इशारा आहे. तुम्हाला जसा संभोग आवडतो तसाच तुमच्या बायकोलाही संभोग आवडतो. अनेक स्त्रिया म्हणजे प्रत्येक स्त्री असं करते असं मी म्हणत नाही, पण तुम्ही जर संभोग करू शकत नसाल तर तुमची बायको तुमच्या ॲबसेंटीमध्ये दुसऱ्याबरोबर संभोग करून घेते. त्यामुळं तुम्ही बरं होणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, स्त्रिया बोलून दाखवत नाहीत, माणूस हा बोलून दाखवतो. त्यामुळं तुमच्यासाठी खूप शर्मेची गोष्ट आहे की तुम्ही तुमच्या बायकोबरोबर संभोग करू शकत नाही. मित्रांनो, अनेक स्त्रिया आपला जर नवरा संभोग करू शकत नसेल तर गप बसतात, पण प्रत्येक स्त्री ही गप बसू शकत नाही. त्यामुळं तुम्हाला एकच सांगतो, तुम्हाला जर व्यवस्थित संभोग करता येत नसेल, तुमच्या लिंगामध्ये म्हणावं अशी ताठता येत नसेल आणि तुम्ही जर माझा व्हिडिओ पाहत असाल तर त्वरित गाडी स्टार्ट करा व माझ्याकडे उपचारासाठी या. मी तुम्हाला या समस्येतून दूर शंभर टक्के करून टाकेल. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, जर तुम्ही बरोबर होऊ शकले नाही तर तुमच्यासाठी अडचण तर आहेच. तुम्ही अनेक ठिकाणी उपचार घेतले पण तुमचे पैसे वाया गेले असतील आणि मी शंभर टक्के खात्री सांगतो, तुम्ही अनेक ठिकाणी उपचार घेतलेले आहेत. मित्रांनो, pune असो, औरंगाबाद असो, Mumbai असो, दिल्ली असो, कोणतेही स्टेट असो, कोणतेही शहर असो, कोणतेही गाव असो, प्रत्येक भागातून माझ्याकडे पेशंट येतात. म्हणजेच तुमच्या भागातील डॉक्टरांनी तुम्हाला व्यवस्थित उपचार दिलेला नाही किंवा त्यांना यामधील काही समजलं नाही, त्यामुळे तुम्ही बरे झालेले नाहीत, याची मी शंभर टक्के मला खात्री आहे. त्यामुळं आता निराश होऊन जाऊ नका. मी जे जे सांगतो ते करा. माझ्या आयुर्वेदिक उपचाराने नव्याण्णव टक्के पेशंट हे बरेच होतात. त्यामुळं शास्त्रशुद्ध पद्धतीने मी पेशंटवर उपचार करतो. तुम्हाला काय झालं हे पहिल्यांदा शोधतो. शोधल्यानंतर तुम्हाला परफेक्ट मी औषध उपचार करतो. मी सांगन ते करा. तुम्ही इरेक्टाईल डिस्फंक्शन मधून, पी एम ई पासून किंवा लिंगातील तुम्हाला कोणती अडचण यापासून शंभर टक्के तुम्ही बरे होऊन जाल. फक्त माझा ऐका मित्रांनो, आयुर्वेदिक उपचार आहे, थोडा स्लो उपचार असतो पण परफेक्ट उपचार असतो. आयुर्वेदिक उपचारासाठी पुन्हा गोळ्या औषधं, सतत औषध गोळ्या खाण्याची गरज नाही. माझ्याकडे अनेक पेशंट येतात, ते सांगतात doctor ह्या doctor उपचार घेतला, वर्ष झाले, रोज दर महिन्याला दहा हजार वीस हजार रुपये खर्च करतोय, doctor दर महिन्याला बोलवतोय, उपचार देतोय. त्यांना जर विचारायला गेलं काही की किती दिवस औषध खायचे, तर doctor सांगतात नाही ना, अजून खावा लागेल, अजून खावा लागेल, रिझल्ट झिरो किंवा गोळ्या औषध औषध आहेत चालू तोपर्यंत थोडंफार बरं वाटलंय, पण जैसीच ती स्थिती. तर मित्रांनो, काळजी करू नका. मला माहीत आहे तुम्हाला हा आजार झाल्या कारणाने तुम्ही मानसिक रुग्ण बऱ्यापैकी झालेले आहात, कारण तुम्हाला नेमकं समजा नाही आपण काय केलं पाहिजे, कुठं उपचार घेतलं पाहिजे. आणि तुमच्या भागामध्ये तर खात्रीशीर कोणीही doctor नाही. कोणतंही शहर असो, कोणतंही गाव असो, कोणताही तालुका असो, कोणताही राज्य असो, कोणताही जिल्हा असो, त्या भागातील लोक फक्त तुमच्याकडून पैसे घेतात, पुन्हा पुन्हा बोलवतात, तुमची मेंटली अरेंजमेंट करून टाकतात. त्याच्यामुळे तुम्हाला काय करावं हे समजत नाही. जर माझा व्हिडिओ पाहत असाल तर एकच सांगतो, या व उपचार घ्या व कायमस्वरूपी बरे होऊन जावा. मित्रांनो, आज जो विषय घेऊन आले त्या विषयाचं नाव आहे, ज्या लोकांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास आहे त्यांनी नेमकं कशाचं सेवन केलं पाहिजे. तर मित्रांनो, मी दोन गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. ह्यांनी तुम्हाला ह्या वस्तू खाल्ल्याने दहा वीस टक्के इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये खूप फरक पडणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अशोकाचं झाड माहीतच असेल. अशोकाचं झाडाचा उपयोग कसा करायचा मी तुम्हाला सांगणार आहे. तसंच आपण लहानपणी चिंचुके खाल्लेले असतात हे तुम्हाला माहीत असेल. तर चिंचुक्याचं नेमकं सेवन कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, चिंचुक्याचं सेवन हे तीन महिने करा. अशोकाच्या झाडाचा पाला त्याचा उपयोग कसा करायचा हे सांगतो. त्याचा फक्त एकच दिवस तुम्ही सेवन करा, तुम्हाला थोडीफार लिंगामध्ये ताठरता येईल म्हणजे येईल, थोडीफार तुम्हाला फरक पडेल म्हणजे पडेल. पण मित्रांनो, हा जर उपचार केला तरी तुम्हाला पूर्ण जर बरं व्हायचं असेल तर माझ्याकडे उपचारासाठी यावं लागेल. मित्रांनो, माझे थोडे दिवस औषध असतात, पूर्णपणे आयुर्वेदिक औषध असतात आणि ब्रँडेड औषध असतात. मी कोणत्याही पेशंटला असं सुट्टे वगैरे औषधे देत नाही. माझ्या प्रत्येक औषधावर नाव असतं, कारण की मी ब्रँडेड ट्रीटमेंट करणे हे पसंत करतो. तुम्हाला थोडेफार एकदाच खर्च होतील पैसे, पण पुन्हा माझ्याकडे येण्याची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, अशोकाच्या झाडाचे पानं पाच तोडून आणायचे, त्यांना तीन कप पाण्यामध्ये बारीक करून ते पानं उकळायला लावायचे आणि एक कप झाल्यानंतर अनुशापोटी ते पानं गाळून सेवन करायचे. तुम्ही जर असं एकवीस दिवस केलं तर तुम्हाला मानसिक समाधान लागेल, तुमच्या लिंगामध्ये थोडी इरेक्शन आल्यासारखं वाटेल. संपूर्ण येणार नाही, संपूर्ण फरक पडणार नाही, दहा वीस टक्के फरक पडेल. पण जर उपचार घेतला माझा, माझी औषधं खाल्ली तर तुम्ही यापासून पूर्ण मुक्त होऊन जाल. तसंच दुसरा उपचार आहे की चिंचुके असतात, थोडेफार चिंचुके रात्री भिजायला लावा, त्याचा बारीक कूट करा, त्याला थोडे वाळवा आणि रोज चमच्याभर जेवण केल्यानंतर किंवा अनुशापोटी घेऊ शकता, एक चमच्याभर पाण्यामध्ये टाकून ते सेवन करा किंवा तसे खा, तुम्हाला लिंगामध्ये थोडीफार ताठरता येईल. मित्रांनो, हे जे आम्ही आयुर्वेदिक औषधं सांगत असतो आणि आयुर्वेदिक उपचार, ह्याने थोडाफार फायदा होत असतो. पण या उपचारावर अवलंबून न राहता तुम्ही आमच्याकडे घ्या, उपचार घ्या व कायमस्वरूपी बरे होऊन जावा. तर मित्रांनो, आता काळजी करू नका. एकच सांगा, भरपूर व्यायाम करा, दूध पेत चला, कांदा घेत खात चला, लसूण खात चला, पालक juice घेत चला, बीटचा juice घेत चला, संत्र्याचा juice घेत चला, डाळिंबाचा juice घेत चला किंवा हिरव्या पालेभाज्यांचा juice घेत चला. तुम्हाला यापासून खूप आनंद म्हणजे लिंगामध्ये ताठरतेमध्ये खूप फरक पडणार आहे. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करा, कारण की पस्तीस टक्के लोकांना ह्या समस्यांनी ग्रासलेला आहे. अनेकांचे संसार या समस्येपासून उद्ध्वस्त झालेला आहे. अनेकांच्या स्त्रिया संभोग आपला नवरा करू शकत नाही, त्यामुळं बाहेर इतरांशी शरीर संबंध करतात. तर मित्रांनो, हे तुमच्यासाठी योग्य नाहीये. प्रत्येक स्त्री असं वागते असं मला म्हणायचं नाही आणि ज्या स्त्रिया वागतात त्यांच्यावरही माझा काही आक्षेप नाही, ते योग्यच करतात अशा माझ्या माहितीनुसार पूर्णपणे मला तसं वाटतं. पण मित्रांनो, तुमच्या बायका आहेत, तुमच्यासाठी योग्य नाही आहे, त्यामुळं तुम्ही तुम्हाला जर ही समस्या असेल तर नुसतं झोपू नका, चांगल्या doctor उपचार घ्या व कायमस्वरूपी बरे होऊन जावा. मी याच्यावरचा खात्रीशीर doctor आहे, या उपचार घ्या व बरे होऊन जावा. रजा घेतो, नमस्कार.